आमदार रोहित पवारांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आझाद मैदान पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल झाला आहे. आझाद मैदान पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांशी गैरवर्तन केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल झालेला आहे.
चला बाहेर तुम्ही तिथं. आवाज खाली, आवाज खाली आणि हात वर केला तर सांगतोय तुम्हाला, शहाणपणा करू नका. बोलता येत नसेल तर बोलायचं नाही, कळलं का? चला बाहेर तुम्ही तिथं. नाही, आमदारावर आवाज.
आणि आमचे प्रतिनिधी आवेश तांदळे या संदर्भात आपल्याला अपडेट देत आहेत. आवेश, ही ज्या दिवशी jitendraawhad यांचे कार्यकर्ते भिडले त्यावेळची घटना आहे.
आपल्याला माहित असेल की विधिमंडळात पडळकर समर्थक, आव्हाड समर्थक याच्यात हाणामारी झाली होती. त्यानंतर त्या दोघांनाही आझाद मैदानात पोलीस स्टेशन ताब्यात, मरीन लाईन पोलीस स्टेशन ताब्यात घेतलं होतं आणि त्यांना सोडवण्यासाठी जेव्हा jitendraawhad यांनी रात्री अधिवेशनाबाहेर पोलीस व्हॅनसमोर आंदोलन केलं होतं. त्यानंतर jitendraawhad यांना सुद्धा पोलीस आझाद मैदान पोलीस स्टेशनला घेऊन गेले. त्यानंतर रोहित पवार तिथे गेले होते आणि तिथं त्यांची पोलीस अधिकाऱ्यासोबत बाचाबाची झाली आणि गैरवर्तन केल्यामुळे या प्रकरणी आता रोहित पवार यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
बर
नम्रता.
आवेश, धन्यवाद या माहितीबद्दल.
आणि तुम्ही साधे PS आहेत, असं हात बीत करून बोलताय का तुम्ही?